नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या आजचा रात्रीचा तसेच उद्याचा अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर कमी दाबाचे क्षेत्र हे किंवा वादळी स्वरूप ते तयार झालेलं होतं आणि अतितीव्र पावसाचे ढग जे तयार झालेले होते ते सर्व उत्तरेकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रावर याचा आता तुरळक असा उत्तर भागातून थोडासा परिणाम राहिलेला दिसून येत आहे. ह्यो ये हाही प्रभाव हळूहळू कमी होईल आणि महाराष्ट्रात क्वचित ठिकाणी पावसाची ढग निर्मिती होऊन पावसाला स्थानिक वातावरण बनून सुरुवात होण्यास सुरुवात होईल. तसं पाहायला गेलं तर उद्यापासून पावसात वाढ नसली तरी पण तापमानात वाढ व्हायची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. का तर एकतीस बत्तीस सेल्सिअस तापमान दक्षिण भागातून होणार आहे महाराष्ट्राच्या आणि मध्य महाराष्ट्रात ते उत्तर महाराष्ट्रामध्ये सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान वाढ होणार आहे. त्यामुळे गडगडाटी वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. उद्याच्या भागात म्हटलं तर वातावरण दिल्लीपर्यंत ते जाऊन पोहोचलेलं असेल चक्राकार स्थिती आणि त्यामुळे महाराष्ट्रात क्वचित नागपूर जळगाव साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण होईल आणि तिथं पावसाचा हलकासा प्रभाव राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे कमी दाबाचं म्हणजे स्थानिक वातावरणाचं पण ता निर्मिती व्हायला सुरुवात होईल. नाशिक म्हणा, इकडे सोलापूर, हैदराबादच्या साईडला, सांगलीच्या परिसरामध्ये स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता उद्या बनत आहे. आणि जास्त तीव्र स्थानिक वातावरण तयार झालं तर ग जे एफ एस मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उत्तर भारत मध्य परदे मध्य भारतात ते उत्तर भारतात पावसाची तीव्र धडक आहेत आणि पाऊस तिकडे जास्त पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रातून थोडासा अंश राहिलेला आहे, बाकी दक्षिण भागातून पावसाचे पूर्णपणे उघडे हे दाखवत आहे. पण हे दुसरे एक मॉडेल सांगतं की अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापसी ह्या भागात वादळाच्या प्रभावाने किंवा कमी दाबा क्षेत्राच्या प्रभावाने हलकासा किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल आणि चंद्रपूर, आदिलाबाद, कापसी, रामगुंडम ह्याचं पावसाची जर शक्यता नसेल नसली तरी पण तर स्थानिक वातावरण बनून गडगडाटी पावसाची शक्यता हळूहळू निर्माण होईल. जळगाव, अकोला, अमरावती हे कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राहिलेला अंश तिथं पावसाची शक्यता असेल आणि उर्वरित बीड, अकोला, सोलापूर, लातूर, नांदेड, विदर्भ ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण निर्मिती होऊन पावसाची शक्यता बनण्याची शक्यता आहे. नंदुरबार, जळगाव, मालेगाव, नाशिक परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता हलका मध्यम ते जोरदार पाऊस पडेल.
आणि इकडे पालघर, मुंबई, पुणे पश्चिम भागातून, कोकणपट्टीतून पावसाचा जोर काही काही अंशात जरी कमी झाला असला तर पावसाचा जोर तिथं टिकून आहे. नगर परिसर, बीडचा काही उत्तर भाग, सातारा, सांगली या विजापूर ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण बनेल. दापोली, रत्नागिरी घाट परिसर या भागात पावसाचा जोर हलका मध्यम टिकून आहे. इकडे दक्षिण साईडला बघायला गेलं तर सावंतवाडी, गोवा परिसर, बेळगाव, दांडेली, रेवणा ह्या भागात पावसाचा जोर टिकून आहे. हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, विटा, जत ह्या पट्ट्यात पावसाची शक्यता जरी कमी असली तर स्थानिक वातावरण बनवून गडगडाटी वातावरण तयार होण्याची शक्यता उद्या आहे. वडूज, पंढरपूर, सोलापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, डाहून आणि बारामती ह्या बार्शी, तुळजापूर, पेठ, करमाळा ह्या भागातून स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. आणि शक्यतो पावसाचं प्रमाण जर कमी असलं तापमान वाढ होत जाईल. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.